नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Jija Ankita Vlog. तर आज आपण आपल्या पक्ष्यांना R to be vaccination करणार आहोत. आणि हे R to be vaccination हे पक्षी आपले पाच महिने कंप्लीट झाल्यानंतरच करतात. आणि आता आपला पक्षी हा साडेपाच ते सहा महिन्याचा झालेला आहे, त्यामुळे आता आपण ह्यांना हे R to be vaccination आज करणार आहोत. आता हे बऱ्याच दिवसापासून करायचं होतं, पण पावसामुळे ते आपल्याला करता आलं नाही, पण आज आपण ते करणार आहोत. तर हे आहे R to be vaccination आणि हे आपण आपल्या पक्ष्यांसाठी आणलेलं आहे. आणि ह्याचे डोस आहे ते हजारचे आहेत. आपले पक्षी हे पाचशे आहेत, पण आपण हा हजारचा डोस आणलाय कारण आपल्याला तो पाचशेचा काही भेटलेला नाहीये. आणि हे आहे त्यासोबत भेटलेले हे डायल्यूट कशासाठी, तर आपण जे वॅक्सिनेशन आणलंय ते ह्यामध्ये आपण मिक्स करून ते आपल्या पक्ष्यांच्या पंखांमध्ये इंजेक्ट करणार आहोत.
बेकार आहे होय.
तर आता आपण हे R to be vaccination काय करणार आहे, ह्या बॉटलमधलं आपण ह्या डायल्यूटमध्ये टाकणार आहोत, जेणेकरून हे पूर्ण ह्या डायल्यूट वॉटरमध्ये मिक्स व्हावं म्हणून. तर ते आपण एक इंजेक्शनच्या साहाय्याने ते याच्यामध्ये सोडणार आहोत.
हे हे काढ, बॉटल काढ.
तर R to be vaccination हे आपण कशासाठी करतो, तर आपल्या पक्ष्यांचा हा राणीखेती आजारापासून बचाव करण्यासाठी, तसेच इतर संसर्गजन्य आजारांपासून बचाव करण्यासाठी आपण आपल्या पक्ष्यांना R to be हे वॅक्सिनेशन करत असतो. आणि प्रत्येक वॅक्सिनेशन हे टाइम टू टाइम झालं तर आपल्या पक्षाला कोणत्याही प्रकारची मॉर्टॅलिटी होत नाही. आणि आपण हे वॅक्सिनेशन टाइम वेळेच्या वेळी केले करतोय प्रत्येक वॅक्सिनेशनच्या टायमिंगला. तर आता आपण काय करणार, एक एक पक्षी घेणार आणि त्याच्या पंखामध्ये आपण जे R to be vaccination आणलेलं आहे ते इंजेक्ट करणार आहोत. आणि आपला एक एक पक्षी हा आता आपण बाहेर सोडणार आहोत. जसं जसं आपल्या पक्ष्यांना वॅक्सिनेशन करून होईल तसं तसं आपण पक्षी एक एक करून बाहेर सोडणार, जेणेकरून ते आपल्यालाही बरं पडेल की कोणत्या पक्षाला झालंय, कोणत्या पक्षाला करायचं राहिलेलं आहे त्यासाठी. आता आपण ह्या कोंबडीला वॅक्सिनेशन करणार आहोत, तर ते कसं करायचं पाहूयात आपण. आपण हे कोंबडीच्या पंखामध्ये जी दोन हाडं असतात, म्हणजे हाडांसारखा जाड भाग असतो, त्या दोन भागांच्या मध्यभागी देणार आहोत. हे पाहू शकता तुम्ही. आणि सुई देताना आपण अशी आडव्या आडव्या आडवी धरून देणार आहोत, जेणेकरून ती पंखाच्या आरपार जाऊ नये म्हणून.
आणि वॅक्सिनेशन झालं की आपण आपले पक्षी बाहेर सोडतो, जेणे.